हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
दार उघड बाय आता, दार उघड बाय.
दार उघड बाय आता दार, दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता दार.
ए, दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय.
आता दार दार उघड बाय, दार उघड बाय आता दार.
दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता, दार उघड बाय.
दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता दार. दार उघड बाय आता, दार उघड.
रोज ती जिजाऊ शिवाई मातेच्या दर्शनाला जायची, भगवान शंकराला घृष्णेश्वराला आठवायची. तो तशी बातमी कानावर पडायची की आपले दोनही भाऊ निजामशाहीच्या दरबारात कत्तल केले गेले. कानावर बातम्या यायच्या आणि तिचं चित्त भडकायचं. हो शिवाई माता मला मुलगा पाहिजे, हे घृष्णेश्वरा मला मुलगा पाहिजे, हे खंडेराया मला मुलगा पाहिजे, हे भगवती माता दार उघड दार, माझ्या पदरामध्ये मुलगा घाल, उघडदार.
दार उघड बाय आता, दार उघड बाय.
दार उघड बाय आता दार, दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता दार.
ए, दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय.
आता दार दार उघड बाय, दार उघड बाय आता दार.
दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता, दार उघड बाय.
दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता दार. दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता दार. दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता दार.
कोल्हापूर निवासी अंबाबाई, दार उघड बाई, दार उघड बाय.
दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता दार.
माहूरगड निवासी रेणुका माता, दार उघड बाय आता, दार उघड बाय.
दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता दार.
दार उघड बाय आता, दार उघड बाय. दार उघड बाय आता,
दार उघड बाय, दार उघड बाय आता दार. दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता दार. दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता दार. दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता दार. दार उघड बाय आता, दार उघड बाय, दार उघड बाय आता दार.
नवस करते खंडेराया मला मुलगा पाहिजे, दारू मला अफजल खानाचा बाप पाहिजे, मला औरंगजेबाचा बाप पाहिजे, मला दुर्जनाचा बाप पाहिजे, आदिलशाही पळाली पाहिजे, निजामशाही पळाली पाहिजे, कुतुबशाही पळाली पाहिजे, मला दुर्जनाचा संहार करणारा कृष्ण पाहिजे, मला राम पाहिजे, माझ्या पोटी मुलगा पाहिजे. रोज शिवाई मातेला नवस करते. दिवस उजाडला 19 फेब्रुवारीचा. तुम्ही लिहिलंय बॅनरला जगात भारी 19 फेब्रुवारी. ऐका ऐका, अजून 5 वर्षानं ध्यानात ठेवा माझं वाक्य, अजून 5 वर्षानं दिवाळीपेक्षाही मोठा सण महाराष्ट्रात कोणता होईल? तो तो शिवजयंतीचा होईल.
आता शिकत कोणा, आता शिकत माळ्याला कळायला लागलं राजा माझा आहे. आता शिकत ब्राह्मण म्हणायला लागला राजा माझा आहे. आताशी महार म्हणायला लागला राजा माझा आहे. आताशी सगळा समाज म्हणतोय राजा माझा आहे. अरे आत्ताशी तर माझ्या राजाचं नाव गडागडाच्या दगडावर गेलंय.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव, माझ्या राजाचं
माझ्या राजाचं, नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हा,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव
गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
इकडं मशीन मधून नाहीये, आमच्या नाकातून आहे त्यांच्या. शंख ते वाजवतात ते ओंकार महाराज, जरा जोरात टाळी वाजवा. ऐका, मला शिवबा पाहिजे. आणि तो 19 फेब्रुवारीचा दिवस उजाडला. 1630 मधली 19 फेब्रुवारी तारीख होती. ऐका, आणि त्या दिवशी विजा चमकायला लागल्या. ऐका रे, महाराष्ट्राच्या मातीला आनंद झाला. धरणी धरी पिके गाई ओळल्या म्हशी, या प्रत्येक लतावेलीला आनंद झाला. आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये आजच्या 19 फेब्रुवारी या तारखेला जिजाऊन शिवबा राजाला जन्म दिला. महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला. लतावेली आनंदाने माना डुलायला लागल्या. आला रे आला, दुर्जनाचा काळ आला. आला रे आला, बादशाहचा पानिपत करणारा आला. अरे आला रे आला, मुघलशाहीचा बाप आला. अरे आला रे आला, आदिलशाहीचा बाप आला. एक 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 पद म्हणायला लागले. आनंदी आनंद झाला. जसा राम प्रभू जन्माला आल्यावर आनंद झाला, जसा कृष्ण प्रभू जन्माला आल्यावर आनंद झाला. आनंदी आनंदाचे दिवस शिवनेरीवर पाहायला लागले. पाळणा म्हणतो की नाही आपण, राजांची पाळणा गीतं व्हायला लागली. आनंदानं पाळण्यामध्ये माता संस्कार द्यायला लागली. आनंदानं जिजाऊ घडायला लागली. इतका आनंदी आनंद झाला. शिवबा पोटी जन्माला आला आणि बालपणातच महाभारत, रामायण, कृष्ण चरित्र ते जिजाऊ शिकवायला लागले.
आईचं काम येते मुलाला घडवून. आईनं ऐका, आईनं पोराच्या चौथीच्या मुलीच्या हातात मोबाईल द्यायचा नाही, बापानं पाचवीच्या पोरीला मोबाईल द्यायचा नाही. ऐका ऐका, बापानं आईनं संस्कार दिले. पैसे नका कमवून ठेवू पोरांसाठी. लई द्राक्षे विकले, लई नोटा कमवून ठेवल्या ना काही फायदा नाही होणार. हा, पैसे कमवा, पैशाला माझा विरोध नाही. श्रीमंत सोन्याची बिस्किटं ठेवा घरात, त्याला आमचा विरोध नाही. खूप श्रीमंत व्हा, पण पैशाबरोबर तुमच्या मुलांना संस्कार द्या, नाही तर मग आनंद नाही.
वा वा.
मग ते शिवजयंती करणार नाहीत, ते आमच्या राजांना मुजरा करणार नाहीत. आमच्या देशाची परंपरा आहे. हे जे जुने वारकरी येत नाही यांना विचारा, हो महाराज घरी आला, हे घे दर्शन, सुनाला दर्शन, बायकोला दर्शन, नातवाला दर्शन. लहानपणापासूनच संस्कृती आमच्याकडे, त्यामुळे तो कायम वाकत राहतो. ज्यानं वाकायचं शिकवलं नाही ना तो ताटत चलत राहतो, तो वाकत नाही महाराज. म्हणून आमचा शिवाजी राजा तुकोबारायांच्या समोर मुजरा करायचा, आमचा शिवाजी राजा रामदास स्वामींना मुजरा करायचा, आमचा शिवाजी राजा संत दिसले की रथ थांबून पाया पडायचा. आमचा शिवाजी राजा काच कीर्तनात आलाय का? आमच्या शिवाजी राजांचे फोटो लागले का? बॅनरला शिवाजी महाराज का? विठ्ठलाच्या शेजारी का? संतांच्या शेजारी? कधी अभ्यास केला का तुम्ही? संस्कृती लागते. आईनं संस्कार दिले, हळूहळू हळू वय वाढायला लागलं आणि वय आता जोडा बोलता बोलता 16 वर्षाचे झाले राजे. आणि पहिलं काम केलं, गावातली सगळी पोरं एकत्रित गेली, सगळी बरं, सगळी सगळी परिसरातली सगळी, तानाजी, येसाजी, कोंडाजी, मुरारबाजी, माळी, कुणबी, धनगर, मराठा, वंजारी, मुसलमान, महार, मांग. तो बघतो तानाजी कोंडाना हवाय, तो बघतो मुरारबाजी पुरंदर हवाय, मी जातो राज, मी जातो राज, मी जातो राज. पोरं 400 तयार झाली. भगवान शंकराचं मंदिर, रायरेश्वर, पुणे जिल्हा, भोर तालुका, आणि भगवान शंकराच्या मंदिरात पोरं उभी राहिली. हातामध्ये गुलाल, बेलभंडार घेतला, भगवान शंकराच्या पिंडीवरती फेकला आणि महाराष्ट्रात आवाज घुमला, हर हर
महादेव.
आमचे 2-4 जण इमानदारीने म्हटले, तुम्ही काय पाकिस्तानातले काय? काय काय नाही, त्याचं कारण सांगतो तुम्हाला. कारण हे धामण्या तर आता थंड झालं, गार झाली माणसं, काही नाही. पूर्वी एवढी ताकद आहे या शब्दात. हर हर महादेव, एक मावळा हर हर महादेव म्हणायचा आणि 50ची कत्तल करायची. अरे पोरांनो, शिवजयंती ऐकता ना, ऐका. एक पोरगा 50ला कापायचा, एक पोरगा गड ताब्यात आणायचा, एक पोरगा राजासाठी मरायला तयार व्हायचा. ऐका की कशाची ताकद, त्याच्या आगातली ताकद नाही ती, त्याच्या वाणीतल्या हर हर महादेवची ताकद आहे. मग विनंती माझी तुम्हाला, हो जेवढे मर्द आहे तिथं मर्द, तेवढ्यानी दोन हात वर करा. मागचे नामर्द आहेत का तुम्ही? मंडपातले करा वर हात. टाळकरी ओरिजिनल आहेत ना मागच्या वाट्यावरले तुम्ही वर वर ओरिजिनल, आर झाले करू नका, ओरिजिनल. आर झाले म्हणजे हाफ असता, हाफ ओरिजिनल. मागच्या अय वाट्यावरले, हा शाबाश, अय तिकडं अय अलीकडले दोन तीन, अय अय अरे तुम्ही अय लाल शर्ट, लाल टी शर्ट, अय शाबाश करो. वा माझ्याकडे बघ, वर हात करा, टाळी वाजू नका, टाळी वाजू नका, टाळी फक्त हात वर करा, वर हात करा, टाळी वाजू नका. एवढी गोड शिवजयंती केली. शिवभक्त नारायण महाराजांना वंदन करा, 18 प्रगर जातीतील वंदन करा, जिजाऊला वंदन करा, शिवरायांना वंदन करा, आपल्या आईवडिलाला वंदन करा, चितेगावच्या मातीला वंदन करा. ऐका रे, ज्याचा हात वर आहे, ज्याचा हात वर आहे त्यानं इमानदारीने बोला. मी हरहर म्हणतो, ज्याचा हात वर आहे त्यानं महादेव म्हणायचं. असा आवाज काढा, असा आवाज काढा, कळू द्या निफाड तालुक्याला काय कीर्तन झालं रात्री चितेगावला. बोला हर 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 हर. जय भवानी, जय
जय भवानी,
जय
भवानी.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज
की,
शिवाजी महाराज
की.
या खाली.